शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर राज्याचं वातावरण अलीकडच्या काळात खूप बदलत आहे. त्यामुळे राज्यासह आष्टी विधानसभा मतदारसंघात राजकीय समीकरणे बदलत आहेत. राज्यात विधानसभा निवडणुकीची घोषणा झालेली नसली तरी काही महिन्यातच निवडणूक लागणार आहे. त्या पार्श्वभूमीवर माजी आमदार श्री भीमराव धोंडे साहेब आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघात नव्या आणि जुन्या कार्यकर्ते मंडळी यांची भेटगाठी आणि काही ठिकाणी सांत्वनपर भेटी देऊन येणाऱ्या विधानसभा निवडणुकीची तयारी करताना दौलावडगाव जिल्हा परिषद गटातील दौलावडगाव, बांदखेल, केळ, पिंपळगाव घाट, हरेवाडी, मराठवाडी, देऊळगाव घाट, शेडाळा, सावरगाव या गावातील वाड्या वस्त्यावरील नव्या जुन्या कार्यकर्ते मंडळींचा जिव्हाळा मत आणि शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेत आहेत. दौलावडगाव जिल्हा परिषद गटात मोठा प्रतिसाद मिळत असून गावांमध्ये ठिकठिकाणी ढोलताशे वाजवत आणि तोफांची आतिषबाजी करून माजी आमदार भीमराव धोंडे साहेब यांचं जंगी स्वागत करण्यात येत आहे.
नाही हे आपल्याला माहिती आहे.
यावेळी दौलावडगाव जिल्हा परिषद सदस्य सुरेश माळी, दौलावडगावचे सरपंच भरत जाधव, माजी उपसरपंच श्री नंदकुमार फसले, ग्रामपंचायत सदस्य विठ्ठल फसले, सरपंच रामदास फसले, माजी सरपंच मेहमूद शेख, देविदास मगर, ज्येष्ठ नागरिक Sadashiv Gavhane, Taj driver Bharat Ithape, Karbhal sir, Sitaram Jadhav sir, Babasaheb Jadhav sir, Danve sir, Thombare sir, Dadasaheb Fasale, Balasaheb Jadhav, Wani sir, Haroon major, Parasram Kadam, Somnath major, Jainuddin major, Suresh Adballe, Tejwarta प्रतिनिधी कासम शेख, दौलावडगाव, आष्टी.
आणि माझ्या या दौऱ्यामध्ये आपण जो प्रतिसाद दिला आणि एक सद्भावना, पॉझिटिव्ह थिंकिंग व्यक्त केलं ते करावं लागेल, तर नक्कीच आपण त्या बाजूने जास्त विचार करू. आणि माझे सगळे जुने जे सहकारी आहेत, पठाण असतील, गव्हाणे जे असतील किंवा जुने सगळे मित्रमंडळी किंवा काही पूर्वीचे आपले कुटुंब आहेत, तिथं माझा नेहमी संपर्क असायचा. त्या सर्वांनी परत एकदा प्रमाणे सहकार्य करावं अशा प्रकारची सर्वांना विनंती करतो. मागे मी 14ला निवडून आलो होतो, त्यावेळेस सुद्धा या गावामध्ये मला भरपूर मदत झाली होती. 19ला थोडासा फरक पडला होता, परंतु आज आपल्या मतदारसंघामध्येच वातावरण असं आहे की मी जिथं कुठं जातो तसं मला ते माझी नशासारखं आहे, माझी नशासारखं आहे. खूप लोक येतात, खूप भेटतात, खूप मिरवणुका काढतात आणि लोकांचा उत्साह चांगला आहे. त्यामुळं मला पण थोडं बळ आल्यासारखं झालं आणि मी सर्वांच्या अगोदरच सुरुवात केली. असे जुने जे आपले स्नेह आहेत, गावगाव मी जातो, त्या त्या गावामध्ये आपले जसे आता खाजाभाई
आपल्या मतदारसंघामध्ये गाठी भेटी चालू केल्या, त्यामुळं मला खात्री आहे की सर्वात आधी जो पळतो, कारण त्यांना उठण्याची पण सवय लवकर आहे आणि जो सर्वात आधी पळतो तो सर्वांच्या पुढंच राहतो. त्यामुळं पुढील भावी जे आता विधानसभेचे जे बिगुल वाजायला चालू झालंय त्यामध्ये पण साहेब माझी खात्री आहे की सर्वांच्या पुढंच असतील. त्यामुळं मी ग्रामस्थांच्या वतीने साहेबांना पुढील विधानसभेच्या वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देतो व साहेबांनी जे गाठी भेटीचा दौरा चालू केला आहे, गावामध्ये आता आपण 2-3 ठिकाणी भेटी झाल्या, अजून 2-4 ठिकाणी जायचं आहे. साहेबांचं पहिलं लक्ष दौलावडगाव टार्गेट असतं, कारण ज्यावेळेस ते आमदार होते त्यावेळेस पण त्यांनी निधी देण्याचं काम दौलावडगावला जास्त कसं झुकतं माप देता येईल याकडे पाहिलं आहे. तर.